ग्रामपंचायत भूरीटेक येथे सरपंच चषक दोन हजार चोवीसचे एकनाथ दरोडा यांच्या हस्ते उद्घाटन. दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी भुरीटेक ग्रामपंचायत सरपंच चषक दोन हजार चोवीसचे उद्घाटन आज बहुजन विकास आघाडीचे जव्हार तालुका अध्यक्ष तथा लोकनियुक्त सरपंच एकनाथ दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकनाथ दरोडा यांनी बोलताना सांगितले की क्रिकेट स्पर्धा आयोजित करून सरपंच लामठे यांनी तरुणांना एक करून एकीची भावना जोपासली आहे. त्याचबरोबर तरुणांनी क्रिकेट खेळाबरोबर कामधंदा पण केला पाहिजे, घराच्या कुटुंबांना मदत केली पाहिजे. भुरीटेक वासियांच्या प्रत्येक सुखदुःखात मदत करेल व अडीअडचणी सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहील अशी ग्वाही यावेळी दिली व सरपंच चषकसाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी भुरीटेक सरपंच चषकमध्ये पंधरा संघ सहभागी झाले असून सामने चार दिवस चालणार आहेत. यावेळी भुरीटेक ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच आत्माराम लामठे, उपसरपंच धोंगडे साहेब, माजी सरपंच संजय भला, राजेश वातास, नामदेव गवारी, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र गवारी, रवी सुतक, श्याम लामठे, भास्कर शेवाळे व भुरीटेक येथील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व क्रिकेट रसिक उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्रसाठी सौरभ कांबळे, पालघर.